नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचे पुन्हा एकदा या kisaan agro या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आपण आज बघणार आहोत Maharashtra राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे जिल्ह्यातील कांदा बाजार भाव. तर पुणे मांजरी, पुणे खडकी, पुणे गुलटेकडी आणि पुणे पिंपरी या बाजार समित्यांचे कांदा बाजार भाव आपल्याला या व्हिडिओमध्ये सविस्तरप्रमाणे बघायला मिळणार आहे. तर हा व्हिडिओ पूर्णपणे बघा, कुठेही स्किप न करता, आणि चॅनलला नवीन असाल तर आता सबस्क्राईब करा. तर पुणे मांजरी बाजार समिती कांदा लोकल आवक फक्त अठ्ठ्याहत्तर क्विंटलची, कमीत कमी दर मिळाला इथं तेराशे, तर सर्वसाधारण दर आहे मीडियम कांद्याला पंधराशे रुपये क्विंटल. तर जास्तीत जास्त दर इथं सतराशे रुपये क्विंटल कांदा विकला आहे. तर पुढील बाजार समिती आहे पुणे पिंपरी बाजार समिती, कांदा लोकल आवक फक्त तेरा क्विंटलची पुणे पिंपरीमध्ये. तर कमीत कमी दर मिळाला इथं तेराशे रुपये क्विंटल, तर सर्वसाधारण दर आहे चौदाशे रुपये प्रति क्विंटल आणि जास्तीत जास्त दर पुणे पिंपरीमध्ये पंधराशे रुपये क्विंटल कांदा विकला आहे. पुणे गुलटेकडी, पुणे गुलटेकडीमध्ये कांदा आहे लोकल आवक आहे तेरा हजार तीनशे सहा क्विंटलची. तर पुणे गुलटेकडीत आवक चांगल्या प्रमाणात बघायला मिळत आहे. तर कमीत कमी दर फक्त सहाशे रुपये क्विंटल, तर सर्वसाधारण दर आहे अकराशे रुपये प्रति क्विंटल. तर जास्तीत जास्त दर पुणे गुलटेकडी बाजार समितीमध्ये सोळाशे रुपये क्विंटल कांदा विकलाय. तर हे आहे पुणेचे कांदा बाजार भाव.